नव्या पिढीतील विद्यार्थ्यांमधून अनेक गुणवंत समोर येत असून ही गुणवत्ता कौतुकास्पद आहे. त्यांना उत्तमोत्तम रोजगाराच्या संधी मिळण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे असे आवाहन राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी आज येथे केले. अखिल भारतीय कुणबी समाज बहुउद्देशीय मंडळातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा व समाज मेळावा येथील जिल्हा परिषद कर्मचारी भवनात आज झाला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाचे उद्घाटक शाविदास गाळेकर महाराज व अध्यक्षस्थानी अनिल गावंडे होते. माजी आमदार नारायण गव्हाणकर, प्रमुख मार्गदर्शक प्रफुल्ल चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
त्याच्या माध्यमातून जर आपण आपलं प्लेसमेंटचं एखादं छोटं युनिट चालू केलं, शंभर दोनशे जरी पोरांना आपण चांगल्या कंपन्यांमध्ये मुंबई पुण्याला लावू शकलो तर एक मोठं काम आपल्या समाजाचं उभं राहील. त्यासाठी आपल्यापैकी काही लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज मी कामगार मंत्री आहे म्हणून मला एक गोष्ट माहीत पडली की आमच्या खामगाव विभागामध्ये एक इन्स्टिट्यूट आहे, ज्या इन्स्टिट्यूटमधून पास होणारा मुलगा हा नोकरी विना राहत नाही, कारण त्या जागांसाठी मुलंच नाही, तो कोर्स कोणी करतच नाही. आणि त्या जागा जेव्हा मी त्या इन्स्टिट्यूटला भेट दिली तर असं लक्षात आलं की तिथं मेरिट इतकी आहे की आमच्यासारख्यांची शिफारस चालत. म्हणजे दुःख असं आहे की महाराष्ट्रातलं सर्वात चांगलं इन्स्टिट्यूट माझ्या खात्याच्या अंडर असताना खूप आहे, हुशार मुलं खूप आहे, त्यांनी जर अप्लाय केलं त्यातून पासआउट झाले. आज कामगार विभागामध्ये त्याच्या लेबर बोर्डामध्ये ज्या जागा रिक्त आहेत ते या इन्स्टिट्यूटमधून पास झालेले मुलं त्यांच्यामार्फत भरल्या जातात. मग आपण आपल्या अशा मुलांना का आपण सांगू शकत की तिथं अमुकाही नोकरी मिळणार? त्यामुळे निश्चित असं एक मंडळ आपल्या समाजाद्वारे तयार केलं गेलं पाहिजे. आपल्या जे कोणी मोठ्या मोठ्या पदांवर आहेत अशांची एक डिरेक्टरी आपण तयार केली पाहिजे आणि त्यांची मदत घेऊन आपले पोरं चांगल्या ठिकाणी नोकऱ्यांवर लावता आले पाहिजे. या दृष्टीनं खरंच सर आपण कोणतरी पुढाकार घ्या. आमची जे काही मदत लागेल आम्ही निश्चित आपल्याला त्यासाठी मदत करू, पण एक चांगलं मंडळ या बाबतीत आपण विचार करावा एवढी आपल्याला विनंती करतो. आज मोठ्या संख्येनं आज आपण सगळेजण उपस्थित आहोत. आपण सगळेजण तुकाराम महाराजांचं नाव घेतो घेतो आणि त्यानंतर काय होते आहे हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. आज डिवोर्सचं प्रकरण वाढायला लागलेलं आहे. म्हणून एक विनंती अशी आहे की आज आपण तुकाराम महाराजांचं नाव घेत असताना कुठेतरी आपण आपल्या परिवारातल्या मुलांना आपले संस्कार हे दिले पाहिजे. आपण.
कमी वेळात भाषण केलं. जे गुरुवारी असतात त्या गुरुवर्यांचं भाषण पंचेचाळीस मिनिटाच्या कमी होतच नसतं. जे काही कॉलेजचे लेक्चरर असतात त्यांचं सव्वा तासावर भाषण जात असतं.
आमच्या राजकीय लोकांचं आम्हालाही भान नसते, आम्ही लोक दिसले की भाषण करत असतो, पण तसं भाषण मी करणार नाही. मी तुमचे मनापासून आभार मानतो. मी खरं या ठिकाणी काय बोलावं, आम्ही राजकारणातले लोक, पण तुमच्या गावातील जन्माला आलो. कर्ज फेडण्याचा प्रारंभ दररोज त्यातलं काही ना काही कर्ज फिटलं पाहिजे यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेल. राजकारणात फार काही मागावं सांगावं हे माझं मत नाही, पण मला असं वाटते की आम्ही जेवढे राजकारणातले आहोत, ज्यांना काही पदं भेटले, म्हणजे आमच्या आकाश सहित.